Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे ताकाची कढी. ताकाची कढी करण्यासाठी किंवा ती न फुटण्यासाठी आपण काय करणार आहोत यासाठी आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक लिटर ताक घेतलं आहे. तुम्ही कुठलंही ताक घेऊ शकता, पण जे चितळेचं असतं ते, अमूलचं असतं ते, असं कुठलंही ताक घ्या. आणि एक लिटर ताकामध्ये दोन टेबलस्पून बेसन घालायचे. बेसन छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे विस्करने, जेणेकरून त्याच्या गुठळ्या राहणार नाही. समजा विस्करने करता करता जर त्याच्या गुठळ्या राहिल्या पूर्ण बेसन मिक्स झाल्यानंतर पण, तर त्याला गाळून घ्या, म्हणजे ते छान एकजीव असं तयार झालेलं तुम्हाला ताक मिळेल. हे असं ताकची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता काय करायचं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, हळद, हिंग आणि मिरच्या असं आपण याचं साहित्य घ्यायचं आहे. आणि आता आपण कृतीला सुरुवात करूया. पॅनमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, हे हिंग, हळद, मिरच्या हे सगळं घालून घ्यायचं आहे फोडणीला. छान फोडणी अगदी अगदी छान तडतडायला पाहिजे. मोहरी, जिरं छान एकजीव झालं पाहिजे. आणि हे झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी मोठी करा ताक घालण्यापूर्वी, त्याने खूप छान याला सुवास येतो म्हणून. आणि ही कढी फुटणारही नाही. हवं तेवढं यामध्ये पाणी, त्याची कन्सिस्टन्सी आधीच्या ताकाची किती आहे पाहून त्यात पाणी घालून घ्या. ते पातळ होणार नाही याची काळजी घ्या. आता बघा कढीला उकळी येते. एक पाच मिनिटानेच कढीला उकळी येईल. कढीला उकळी येत येऊ नये म्हणून एखादं चमचा किंवा पळी ठेवून द्या त्याच्यामध्ये, जेणेकरून कढी उतू जाणार नाही. आणि हे बघा ह्याला अशी छान उकळी आलेली आहे. ही कढी, ताकाची कढी कुठेही फुटत नाही. हे बघा, तुम्ही त्याचा मंद गॅसवर नका ठेवू, थोडं मीडियम गॅसवर ठेवा, ज्यामुळे कढीला छान कढ येईल. मी यामध्ये मीठ घालून घेतलं आहे चवीप्रमाणे. आणि आपण ह्याला अजून थोडी उकळी काढायची आहे. जेव्हा कढी पूर्ण उकळेल ना तेव्हा त्याच्यामध्ये हाफ टीस्पून साखर घालायची, त्याने कढीला उत्तम चव येते. अशा प्रकारे आपली ही ताकाची कढी तयार आहे. एक दोन मिनटं अजून गॅसवर राहिल्यावर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आपली कढी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मैत्रिणींनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.